माण तालुक्यात महसूल पंधरवडा उपक्रमाची धडाक्यात सुरुवात. माण तालुक्यात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसापासून ते महात्मा गांधी जयंतीपर्यंत छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियान अंतर्गत महसूल पंधरवडा उपक्रम राबवण्यात येणार आहे. सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर या कालावधीत होणाऱ्या या अभियानाच्या पूर्वतयारी व नियोजनाची बैठक प्रांताधिकारी उज्वला गाडेकर यांच्या अध्यक्षतेखाली दहिवडी कॉलेज येथे संपन्न झाली. या बैठकीला तहसीलदार विकास अहिर, तालुक्यातील सर्व शासकीय विभागांचे अधिकारी व कर्मचारी, पोलीस पाटील, रेशनिंग दुकानदार, ग्रामपंचायत अधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. अभियान तीन टप्प्यात राबवण्यात येणार असून सतरा ते बावीस सप्टेंबर दरम्यान पहिल्या टप्प्यात पाणंद रस्त्यांवरील विशेष मोहीम, बावीस ते सत्तावीस सप्टेंबर दरम्यान दुसऱ्या टप्प्यात सर्वांसाठी घरे या योजनेस पूरक उपक्रम, तर अठ्ठावीस सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर दरम्यान तिसऱ्या टप्प्यात सात बारा सादरी खातेदाराच्या आईचे नाव समाविष्ट करण्याचा नाविन्यपूर्ण उपक्रम राबवण्यात येणार आहे. महसूल खात्यातील कामकाज सुलभ करून नागरिकांना सोयीस्कर सेवा मिळाव्यात या उद्देशानं हे अभियान आखण्यात आले असून यशस्वीतेसाठी सर्वांनी सहकार्य करण्याचं आवाहन प्रशासनानं केलं आहे.
माण तालुक्यातील सर्व नागरिकांना याद्वारे आवाहन करण्यात येते की छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियान हे माननीय राष्ट्रनेता पंतप्रधान माननीय श्री नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या जन्मदिवसापासून ते राष्ट्रपिता महात्मा गांधी यांची जयंती दोन ऑक्टोबरपर्यंत सेवा पंधरवडा म्हणून साजरा करण्यात येतो. या सेवा पंधरवड्यामध्ये आपल्याला गावातील रेकॉर्डवर असलेले रस्ते तसेच चालू असलेले रस्ते रेकॉर्डवरती घेणे याबाबतची मोहीम घेण्यात येणार आहे. त्याचबरोबर घरकुलांसाठीची जी जमीन वाटप आहे त्याबाबतचं अभियान पण राबवलं जाणार आहे. त्याचबरोबर तिसऱ्या टप्प्यांमध्ये नाविन्यपूर्ण उपक्रम या तालुक्यामध्ये राबवले जातील. त्याच्यामध्ये पोटखराब जमिनी ज्या आहेत त्यांची आणेवारी लावणे, त्याचबरोबर राशन दुकान जे आहेत त्या राशन दुकानाबाबतच्या काही तक्रारी असतील किंवा अभिप्राय असतील त्याचे क्यू आर कोड तयार केलेले आहेत, त्यांच्या माध्यमातून नागरिक त्यावरती अभिप्राय नोंदवू शकतील. यामध्ये आपली अन्न अन्नधान्य वितरण प्रणाली, त्याचबरोबर कार्यालयातील नागरिकांची मिळणारी सेवा आणि वितरण होणारे धान्य याबाबतचे अभिप्राय नागरिक नोंदवू शकतील. त्याचबरोबर आपण दाखलामुक्त गाव हे अभियान माण तालुक्यामध्ये राबवत आहोत, ज्यामध्ये जे निरंतर दाखले आहेत जसे की जातीचा दाखला असेल, डोमेसाईल सर्टिफिकेट असेल, हे दाखले गावातील नागरिकांना सर्वप्रमाणे संपृक्त करणे हे या अभियानाचं उद्दिष्ट असेल. यासाठी आपण गाव स्तरावरती तलाठी यांच्या नेतृत्वाखाली कमिटी तयार केलेली आहे. यामध्ये तलाठी, ग्रामसेवक, पोलीस पाटील, कोतवाल, त्याचबरोबर अंगणवाडी सेविका या गावच्या ज्या शाळा आहेत त्यांचे मुख्याध्यापक यांचा समावेश करण्यात आलेला आहे. त्या गावामधील नागरिकांचे दाखल्याचे असणारे आवश्यक असणारी कागदपत्र जमा करणं, ती जमा झालेली कागदपत्र जी आहेत ती एखादा दिवस नेमून त्या ठिकाणी जाणं आणि त्या ठिकाणी सेतू कार्यालयांमार्फत किंवा सेतू त्या ठिकाणी उपलब्ध करून देणं, अधिकारी त्या ठिकाणी उपलब्ध करून देणं, त्याचवेळी त्यांचं वितरण करणं हे या मोहिमेमध्ये काम केलं जाणार आहे. आपण सर्वांनी मिळून हा सेवा पंधरवडा अत्यंत चांगल्या पद्धतीने यशस्वी करूया. आपल्या सर्वांच्या सहकार्याने आपण नक्कीच माण तालुक्यामध्ये सेवा पंधरवडा जो आहे तो सक्सेस करू शकतो असं आम्हाला सर्वांनाच खात्री आहे. तर आपल्या सर्वांच्या सहकार्याने आपण हा सेवा पंधरवडा सक्सेस करूया एवढंच मी या ठिकाणी आपल्याला सर्वांना आवाहन करतो. धन्यवाद.